नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, lasalgaon, येवला, देवळा, कळवण, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पंधराशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, त्यानंतर या ठिकाणी पंचवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोडसाल बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजचे बाजारभाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोलच्या कांद्यासाठी आज आवक आठ हजार शंभर क्विंटलची दाखल झाली आहे. कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त पंधराशे, सरासरी बाराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर बाजार समिती lasalgaon उन्हाळ्यासाठी आज आवक, आता तुम्हाला फक्त बाजार समिती आणि ब-, जास्तीचे दर सांगणार आहे, सरासरी आणि कमीत कमी आणि, आ, जात कांद्याची आ, जात कोणती आहे ते बघून घ्यायचं आहे. lasalgaon या ठिकाणी उन्हाळ्यासाठी तेराशे पंच्याहत्तर, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज एकवीसशे दहा, कोल्हापूर सतराशे, छत्रपती संभाजीनगर स-, एक हजार, चंद्रपूर गजवड दोन हजार, मुंबई कांदा बटाटा मार्केट चौदाशे, सातारा एक हजार, बारामती लाल कांदा पंधराशे, येवला लाल कांदा तेराशे पंच्याहत्तर, येवला अंदरसूद लाल कांदा तेराशे पंच्याहत्तर, lasalgaon विंचूर लाल कांदा तेराशे पंचवीस, सिन्नर नायगाव लाल कांदा तेराशे ऐंशी, मनमाड लाल कांदा तेराशे ऐंशी, भुसावळ लाल कांदा बाराशे, दिंडोरी वणी लाल कांदा सोळाशे अकरा, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा अठराशे, पुणे लोकल कांदा सोळाशे, पुणे खडकी लोकल कांदा पंधराशे, पुणे पिंपरी लोकल कांदा अकराशे, चाळीसगाव नगद रोड लोकल कांदा तेराशे अठ्याहत्तर, मंगळवेढा लोकल कांदा पंधराशे, कामठी लोकल कांदा पंचवीसशे, पिंपळगाव बसवंत पोळ कांदा पंधराशे आणि lasalgaon उन्हाळा कांदा तेराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत चालू आहे. आणि कामठी लोकल कांद्यासाठी पंचवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. इतके भाव नाही आहे जास्ती, सरासरी जास्तीचे आणि कमीत कमी दर बघितले पंधराशे आणि जास्तीत जास्त जर बघितले शेतकरी मित्रांनो पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत चालू आहे आणि सरासरी अकराशे बाराशे, अ, सातशे सहाशे रुपयापर्यंत चालू आहे आणि कमीत कमी शंभर ते सातशे रुपयापासून सुरुवात आहे. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. मात्र भेटूया आपण.